तर आता ही panchtatw chikitsa देताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे 8, 9, 10 प्रश्न जे आहेत फॉर्म मधले ते अतिशय महत्वाचे आहेत. याच्यावरच चिकित्सा लागू पडणार का नाही हे ठरतं. इथे कसं आहे, समजा गुडघेदुखी उदाहरण घेऊ. एक 4 व्यक्ती जर गुडघेदुखीच्या असतील तर चारही लोकांना वेगळा रंग येतो. कारण इथे रोग नाही महत्वाचा, या ह्याच्यात रोग अजिबात महत्वाचा नाहीये. तर काय महत्वाचं आहे, हे 8, 9, 10 प्रश्न महत्वाचे आहेत. तर 8, 9, 10 प्रश्न हे काय आहेत बघूयात आपण. म्हणजे हे जर रोगी व्यक्तीला जर कळलं ना तर त्याला पण लगेच उपाय पडतो, लगेच 5 मिनिटं सुद्धा उपाय व्हायला वेळ लागत नाही. तर 8 बघा काय आहे, समस्या किस आयु या कितने वर्ष महीने से है. म्हणजे जी काही आपल्याला समस्या असू देत, थायरॉइड असू देत, बीपी असू देत, दीर्घकालीन रोग असू देत, गुडघेदुखी असू देत, कंबरदुखी असू देत, काहीही असू देत, इथे महत्वाचं काय आहे, कोणत्या वयात झाली आहे. तर वयानुसार तत्व बिघाड असतो. आता जर 60च्या पुढचं असेल तर जलतत्व बिघाडातच या व्यक्ती असतात, 60 व्यक्ती 60 वर्षाच्या. मग वय महत्वाचं आहे, कुठल्या वयात आपल्याला हा रोग झालाय त्या वयात ते तत्व बिघाड असतो म्हणून ते भोगावं लागतात सगळे. म्हणून वय महत्वाचं आहे. जसं वय महत्वाचं आहे तसं वर्ष आणि महिनाही महत्वाचा आहे. कारण महिन्याप्रमाणे तत्व बिघाड बदलतं, 2-2 महिन्याला सीझन वाईज तत्व बिघाड चालू असतो. आता जलबिघाड आहे बघा, आता आपलं जलतत्व बिघाड आहे म्हणूनच वायू काम करणार आहे. मग हे फार महत्वाचं आहे की कुठल्या याच्यात समस्या झाली आहे तयार. नववा प्रश्न बघा काय, समस्या बढ़ने का समय, महीना, ऋतु, अन्य कोई कारण है. मग आता ही जी काही वाढली आहे समस्या ते कुठल्या वेळेला, समय महत्वाचा, महिना महत्वाचा, ऋतू महत्वाचा. आठवा प्रश्न, कधी झाली समस्या, कधीपासून सुरुवात झाली, बिगिनिंग. नववा प्रश्न, कुठल्या ह्याच्यात जास्त होतीये, सकाळी होतीये का दुपारी होतीये का संध्याकाळी होतीये का रात्री होतीये. जसं रात्री असेल तर जलतत्व बिघाड असतो, मग सकाळ आणि संध्याकाळ हे वायुतत्व बिघाड असतो. म्हणून कुठल्या या समस्या वाढण्याचा कुठला ऋतू आहे, कुठला महिना आहे. समजा मला जर एक 55 वर्षात त्रास झालाय, पण कुठल्या महिन्यात तो वाढतोय, वर्षभर सेम नसतो ना. मग कुठल्या महिन्यात आणि कुठल्या ऋतूत आणि कुठल्या वेळेला, सकाळ दुपार संध्याकाळ हा त्रास होतो, हे फार महत्वाचं आहे. ह्याच्यावरून तत्व बिघाड कळतो. आणि 10 बघा बरं, 10 सगळ्यात महत्वाचं आहे. मग समस्या अधिक होती है, सुबह, दोपहर, शाम, रात.
हे तर महत्वाचंच आहे. आता चलने में होतीये या बटन म्हणजे उठण्याने होतीये का बसून होतीये का झोपण्याने होतीये का खडे राहून होतीये का बसलेलं उठताना होतीये का उठलेलं बसताना होतीये का चालताना होतीये, खाने के बाद होतीये का, हे फार महत्वाचं. खाने के बाद होत असेल तर पृथ्वी तत्व लिहून घ्या तुम्ही, तुमच्या नोट्स असतीलच, पण खाण्याच्या नंतर झाली पृथ्वी तत्व आहे. खडे रहने में प्रॉब्लेम है तो नक्की आकाश तत्व बिघाड असतो. चलने में असेल तर वायू तत्व असतो. लेटने में बैठने में हे बघा, तर हे फार महत्वाचं. तर आता बाकीचं भूक कैसी लगते, पाणी, नींद हे आहेच आहेत प्रश्न, पण सगळ्यात महत्वाचं 8, 9, 10. मग आपण 2 नंबरचा फॉर्म का तयार केला? लोक कसे फॉर्म भरतात आता बघा ना, वेळ म्हटलं की सकाळ दुपार काही टाकायचीच नाही, कारण तिथे प्रश्न फॉर्म मध्ये थोड्या चुका आहेत त्यांच्या, त्यांनी व्यवस्थित केलेलं नाही काही ठिकाणी. वेळ म्हणजे आपण काय 7:30 वाजता सुबह दोपहर हे लिहिलं पाहिजे. आता 3 म्हणून 2 नंबरचा फॉर्म तुम्ही वाचा आणि इथे सगळं लिहिलंय. केव्हा बघा मी काय लिहिलंय, शारीरिक त्रास केव्हा होतोय आठवून निरीक्षण करून लिहिणे महत्वाचे आहे. जसे उभे राहिले असता त्रास होतो का बसून होतो, आणि हे लगेच कळत नाही चिकित्सक म्हणजे रोग्यांना. मग तुम्ही 2 दिवस घालवा हे निरीक्षण करण्यास. 2 दिवस घालवले तर खूप लगेच इम्प्लिमेंट उपाय होणार आहे. सगळं लिहिले निरीक्षणासाठी, म्हणून हे तुम्ही पण शिका तुमच्या याला घेताना, तुम्ही नातेवाईकांना देताना, हे फार महत्वाचं आहे. मी हा फॉर्म वाचला की हा व्यवस्थित जे लिहितील त्यांना होणार, नाही तर नाही होणार. 3 नंबरचा फॉर्म भरा. आता इथे फॉर्म भरताना 2 नंबरचा मेसेज वाचून काळजी घेऊन फॉर्म भरावा. हे वाचतंय कोण? 3 नंबरचा बघा, रंग लावण्यापूर्वी महत्व, या तुम्ही सुद्धा लक्षात घ्या. 3 नंबर तुमची जबाबदारी आहे. चिकित्सा सुरू करताना पेशंटनी वाचलंय नाही वाचलंय, 3 नंबर हे महत्वाचं तुम्ही 1 to 1 warning द्यायची आहे, नाहीतर या चिकित्सकेला कॅज्युअल समजू नका. ही फार इफेक्टिव्ह चिकित्सा आहे. सगळं ब्रह्मांड यात सामावलेलं आहे, लक्षात घ्या. आणि शिकून तुम्ही जे दुर्लक्ष करताय ना, ते तुम्हाला त्याची व्हॅल्यू समजलेली नाहीये म्हणून. तर इथे हे सगळं वाचायचंय, कारण काहीही त्रास होणार आहे, चक्कर उलट्या सुद्धा येणार आहेत अर्ध्या तासात. मग हे त्यांच्या डोक्यात फिक्स घातलं पाहिजे की पाण्याने धुवून टाक नेहमी. हे काही पहिल्यांदा नाहीये, नेहमी. कारण तत्व जसं आपण देतो, रंग लावतो, समजा अर्धा तास रंग लावला, काही नाही झालं, एक तासभर छान चाललं, एक तासाने डोकं दुखू लागतं, कारण तत्वाचं काम झालेलं असतं परफेक्ट.
मग त्यावेळेला ते पाण्याने धुवून टाकायचा रंग. पॉइंट ऑफ रिव्हर्सल पण काढणं महत्वाचं आहे, कारण तत्व समजा कमी आहे, आपण जलतत्व दिलं, आता अर्ध्या एक तासात जलतत्वाची उणीव भरून निघाली तर जलतत्व वाढवून परत तोच त्रास होणार आहे, दुसरा त्रास होणार आहे. हे पेशंटला सांगणं तुम्ही पण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून काही व्हायला लागलं की ते बंद करायचं आणि टेस्ट करायची. मग काय रंगाने झालं असं नाही म्हणून उपयोग. समजा सर्दीवर आपण चिकित्सा देतोय, मग नाक गळणारच आहे, मग नाक गळतो, सर्दी वाढली, सर्दी वाढली म्हणून बंद नाही करायचा रंग. आपण जे तत्व देतोय त्याचं बघायचं का, अग्नितत्व दिले हीट वाढतीये का. फार जर बंद करा, लगेच थोड्या वेळाने लावून बघा, दुसऱ्या दिवशी लावून बघा, परत तोच त्रास जाणवतोय का. कारण रंग अर्ध्या तासात घेऊन तत्व बिघाड दुरुस्त होऊन शरीर ठीक ठीक होणार आहे. मग परत रंगाची गरज आहे की नाही हे पण तुम्ही बघा. मग 3 नंबरचा महत्वाचा मेसेज आहे आणि 4 नंबरचा व्हिडिओ पॉइंट ऑफ रिव्हर्सल सगळं दिलंय बघा हे. तर हे फार सगळं मी कष्ट घेतले ते लिहिताना, आणि 4 व्हिडिओ कसा करायचा ते लिहिलं. आता आपण एक केस स्टडी घेऊयात, म्हणजे तुमचे जे काही समस्या आहेत त्या दूर होतील. आणि मग तुम्हाला वेळ नाहीये किंवा इंटरेस्ट नाहीये तर तुम्ही मला सांगून टाका ना, ग्रुपमधनं बाहेर पडत चला. समजा 2-3 महिने बघायचंच नाही याच्याकडे, स्वतःहून क्विट व्हा सांगून. परत तुम्हाला इंटरेस्टिंग वाटलं नाही, चला आता आपल्याला वेळ आहे थोडंसं, घरातल्या जबाबदाऱ्या कमी झाल्या, आपण करूयात जरा panchtatw चिकित्सा, कुशल तुम्ही जॉईन होऊ शकता, असं काही नाहीये. कारण मग प्रॉब्लेम येतो ना तुम्हाला साधक द्यायचे नाही द्यायचे असं. आणि द्यायचं नाही द्यायचं हा तर भाग वेगळाच आहे. पण हे मी तुम्हाला का आता हट्टहास करते, कारण मग तुम्ही सगळे भाग 1, भाग 2, भाग 3 अर्चना मॅडम सोडल्या तर सगळे केलेले आहेत, करणार आहेत. तारा मॅडम पण येत आहेत आता. मग भाग 4ला आपल्याला खूप पुढे जायचंय. मी आज मनीषबाईंशी बोलले, मी म्हटलं आमचे हे 100 श्लोक आहेत शिवस्वरोदयात पंचतत्वाबद्दलचे, आणि नुसतं शारीरिक नाही तर सगळं मटेरियलिस्टिक सुधारतं या तत्वाने. तुम्ही जलतत्व म्हटलं तुम्ही हातावर देता जलतत्व, आम्ही श्वासात आता कंट्रोल करायला लागलोय. आपलं 3.5चं ध्यान, श्वासाने आम्ही जलतत्व आणायला लागलोय. काय सुलक्षणा मॅडम?
हो मॅडम.
मग किती आम्ही पुढं चाललोय, पुढं नाही म्हणता येणार, पण या पंचतत्वबद्दल किती महती येते सांगते. मग जलतत्व दिलं तर जसं माझं शारीरिक हे होणार आहे, तसं जलतत्वात कामं केली तर हजारो पट फायदे होणार आहेत लॉंग टर्म. जसं आपण मुहूर्त बघतो, शुभस्य वेळेला काम करतो, तसंच हे तत्वांचं सुद्धा. हे आज मनीषबाईंना समजावून सांगितलं मी. तर म्हटलं हे आम्ही सगळं शिकणार आहोत, मी आज मीटिंग घेणार आहे म्हटलं, हे तर आम्ही याच्या पुढचं सगळं शिकवणार आहात. ते म्हटले तिकडे ह्याला कार्यक्रम होणार होता कोल्हापूरला मठात, त्यावेळेला गुरुजींनी सांगितलं मॅडमना बोलवा, आपल्याला मॅडम हव्यात, ट्रेनिंगसाठी हव्यात.
मी म्हटलं मी तर केव्हाचीच तयार आहे ट्रेनिंग, तुम्हीच सारखं म्हणता शिकवायचं आम्ही असं. मी म्हटलं तुमच्या रेग्युलर याला सुद्धा मी एखादं सेशन घेईल, तुम्ही मला द्या, तुम्हाला कसं हवे ते सांगा, मी घेईल. कारण तुमचे लोक थोडंसं व्यवस्थित घेत नाहीत, त्यामुळे मग आमच्या साधकांना पण ते नीट समजत नाही. बाकीच्या पण सगळ्यांचीच आहे म्हटलं, मी पण बघितलंय, मी तुम्हाला सांगितलं सुद्धा काय प्रॉब्लेम आहे. म्हटलं ते पण मी घेईल सेशन, असं काही नाही आहे. तर हे सगळं बोलणं झालं आणि आपल्याला इथपर्यंत पोहोचायचंय तत्वां रिलेटेड डिटेल. आपण जसं गुरुजींनी सांगितलं आपल्याला, बाबा कपडे कमी करा, वाईट तत्व बिघाड म्हणून आपलं पाणी कसं आपण भरतो, कसं भरतो, कोणी भरलं पाहिजे, डोक्यावरनं घेतलं पाहिजे, हे सगळं आपलं सनातन आपलं कल्चर आहे हे सगळं. आणि ते असं आपल्याला दुर्लक्ष करून चालणार आहे का? म्हणजे तत्वांचा एवढा परिणाम आहे. मग इथे तर सगळं आरोग्याशी बोलले आपण, तर सगळं मटेरियलिस्टिक हे ते त्या तत्वाचे जड गुण स्वभाव दुर्गुण अवगुण गुण हे सगळं तत्वांशी रिलेटेड आहे. सगळं ब्रह्मांड बरं तत्वच सोडत जायचंय आपल्याला, तत्वांमधनच आपण मुक्त होत जाणार आहे. आकाश तत्व आपल्याला महत्वाचं हवंय. तर या सगळ्या गोष्टी म्हणून मग मला कळकळ आहे की तुम्ही हे थोडं डिटेल करून घ्यावं, म्हणजे मग भाग 4ला तुम्ही सिद्ध व्हाल. म्हणून मी आता प्रॅक्टिसही करून घेते तत्व ओळखण्याची. तर या सगळ्या गोष्टी म्हणून मग मी हट्ट धरला, चला तुमचंही बरोबर आहे, तुम्हाला कळलं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर आपण सोडूयात. आता इथून पुढं तुम्हाला बघा 2 महिने, 2 महिन्यात तुम्हाला जमणार नसेल तर सांगून सरळ क्विट व्हा, नंतर तुम्ही या. पण आता मला असं वाटतं की तुम्हाला जर जमणार असेल तर एक 12 पेशंटचं टार्गेट ठेवाच तुम्ही. आणि ते मी मनीषबाईंनाही सांगितलेलं आहे आणि तुम्हाला मेंटॉर पण दिलेले आहेत. असं काही नाही तुमच्यावर जबाबदारी आहे, तुम्ही करायची चिकित्सा. मेंटॉर ग्रुपला तुम्हाला ऍड केलेलं आहे, नसेल तर सांगा, तुमचं तुम्ही मेंटॉर ग्रुपवर टाकायचं. ते जेव्हा तुम्हाला सांगतील त्याला आपलं का चुकलं, चुकलं म्हणण्यापेक्षा त्यांनी कसा विचार केला, मी कसा विचार केला हे शिकायचं, तिथून जास्त शिकणं होणार आहे. तर हे महत्वाचं समजून घ्यायचं त्यांच्याकडनं. मग अशा 12 स्टडी केल्या की तुम्ही स्वयंभू झालात. त्यांची पण इच्छा नाही तुम्हाला कंटिन्युअस हे करायची. त्यांनी सांगितलं 10-12 झालं की तुमचं तुम्ही करायला लागा, पण तोपर्यंत करू नका हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कारण बघा एकदा ते कसे लॉजिक लावतात. काही केसेस सरळ असतात, काही केसेस विचित्र असतात. म्हणजे सगळीकडे समजा जलतत्व बिघाड येत असेल तर जलतत्व कंट्रोल करून चालत नसतं, हे शिकण्यासारखं आहे. उलट आपल्याला वाटतं सगळीकडे जलतत्व जलतत्व आलं जन्मातून, वेळेतून, दुखण्यातून, ते उलट असतं. जलतत्व कंट्रोल करून उपयोग नसतो. मग हे लॉजिक शिकणं महत्वाचं आहे तिथे.
तर आता आपण एक केस स्टडी घेऊयात. तर कोणाला काही शंका आहे का इथपर्यंत? एवढंच महत्वाचं मला वाटतंय. हे फॉर्म तुम्ही वाचा, काही शंका असेल तर विचारा. चला आता नाव न घेता आपण ही केस स्टडी घेऊयात एक व्यक्तीची. आता टाइम नाही दिला, PM म्हणू शकता. तर काय करायचं पहिल्यांदा, हे बघा मी काय केलं ते बघा. म्हणजे आपल्याकडे फॉर्म आला ना, मी अशी वही केली आहे पंचतत्वबद्दल. तुम्ही तुमच्या डायरीमध्ये काही पानं सोडा. मी बघा आता इथे हे बघा, इथे 3 नंबर वैशाली एखाळे घातले, इथे बघा 15 नंबर नंदा दंडवते. असं बहुतेक माझे 30 पर्यंत झाले. प्रत्येकीला एक एक पान सोडले. आता मी 2-2 पान सोडायला लागले, कारण परत ते आले की आपल्याला बदलणार आहे ना. हे बघा शोभा, शोभा चव्हाण, हे बघा हे सगळं असं लिहिलेलं दिसतंय का बघा. आता दिसतंय, हे असं होतं ना, हे बघा एक एक पान केले.
दिसत नाही. हा, आता.
मग काय करायचं बघा, नाव लिहायचं, वरती नंबर घालायचा. आपल्याला 12-10 दिलाय, नंबर घातला आता. तर इथे बघा माझं पण आहे याच्यात, पुष्पा सकुंडे आहे. बघा आता पुष्पा सकुंडे पहिलं नाव लिहिलं. दुसरं काय फॉर्म मधलं जन्म लिहायचा. आता जन्म लिहिला ना, जन्माच्या पुढे लगेचच तत्व काढायचं जन्मानुसार. स्टेप्स लिहून घ्या. आता जन्मानंतरच, जन्मापासून तत्व कसं काढायचं, तर कॅलेंडर आहे आपल्याला डाउनलोड कॅलेंडर, एवढंच जरा थोडंसं कॅलेंडरमध्ये जावं लागतं. तर कॅलेंडर काढायचं, दिक कॅलेंडर आहे तिथे ते वर्ष आणायचं, डेट आणायचे. ते द्विक कॅलेंडर पौर्णिमा पूर्णांत केले की नाही बघून घ्या, लिहून घ्या. हा मी पॉइंट सांगते. जन्म लिहिला की लगेच तत्व काढायचं, अर्ध्या तासापेक्षा वेळ नाही लागत जास्त. दोनदा बसा, 10-10 मिनिटं बसा, काही हरकत नाही. मी आधी सगळे पॉइंट लिहून काढते, मला वेळ मिळेल तसं मी तत्वाचं डिस्कशन करते, तसं करा. मी आधी फॉर्म आला की लिहिते, 2 नंबर जन्म, 3 नंबर समय, 4 नंबर आयु, 5 नंबर पसंत काय आहे, 6 नंबर रंग, 7 नंबर कमर दर्द, 8 नंबर काही जो रोग आहे तो पण लिहिते मी थोडा. मग 9 नंबर बढते हे काय आहे ते, 10 नंबर लेटते मी होतंय का कशा होतंय ते, असं 8 9 10 महत्वाचे. मी एवढं लिहिते, 10 हे प्रत्येकाचं लिहिते, तसं तुम्हीही लिहायला शिका. आता बघा माझ्या स्वयंपाकवालीचं आहे प्रवीणा शेख, जन्म, आयु, काय पसंत आहे ते, 6 नंबर रंग पीला पसंत आहे, 7 नंबर काय प्रॉब्लेम आहे, 8 नंबर माझं कामवाली जी फरशी पुसते तिला तर किती उपाय पडला माहिती का. 10 नंबर कधी होतंय, खडे होणे में बैठने में, बस 10 गोष्टी आपल्याला लिहायच्यात बस. नंतर जेव्हा मूड असेल, वेळ असेल, 5-10 मिनिटं बसा. मग पहिल्यांदा आता जन्माचं लिहायचं, लिहा जन्माचं पूर्णांग पंचांगात जायचं, द्विक पंचांग. तुम्हाला कसं डाउनलोड करायचं काय आहे, नसेल डाउनलोड केलं तर विचारा. द्विक पंचांग आणि पूर्णांग सेटिंग्स करून घ्यायचं, ते कसं नसेल तर ग्रुपवर विचारा. मग आता बघा मी जन्म इथे आहे काही मार्चचा, मग मी लगेच चैत्र लिहिलं.
कारण आपला जो टेबल आहे ना तिथेच बघायचं. हे बघा, आता जन्माचं कसं लिहायचं, तिथे तिथे कॅलेंडरवर कळतं कुठला महिना आहे. हिंदू महिना पाहिजे ना आपल्याला, मग मी इथे चैत्र लिहिलं. मी आता द्वितीया शनी वगैरे पण लिहिलं वार, कारण पुढं समजा आपण नक्षत्र शिकलो, अजून थोडंसं ॲस्ट्रोलॉजिकल पण शिवसरोदयचं आहे ते शिकलो, मग आपल्याला काही वारावरनं आहे किंवा नक्षत्रांवरून आहे, म्हणून मी तिथी आणि वार लिहून ठेवले ट्रॅडिशनल. पण आता इथे फक्त दिक्पंचांगावरून चैत्र काढलं, ठीक आहे. आणि आयु आहे, आयु काय आहे 34 बस. आणि मग आता टेबल उघडायचं. आता नुसतं टेबल रिफर करायचा असतो आपल्याला, बाकी काही नाही. मग आपला टेबल उघडायचा, मी तुम्हाला दिलाय पण तो टेबल, तो उघडा. आता आपण जी केस स्टडी घेतली त्याचं काय येतंय मला सांगा. जन्मावरून काय येतंय सांगा मला सगळ्यांनी, बघा बरं एक कराच, म्हणजे तुम्हाला बाऊ तुमचा दूर होईल जरा. आपण जो आता फॉर्म घेतलेला आहे डिस्कशनला, त्याचा जन्माच्या वेळेनुसार दिक पंचांगानुसार महिना काढा.
4 नोव्हेंबर 1972 आहे ना मॅडम?
हा, पण मग आता ते हिंदू कॅलेंडरमध्ये जाणार, दिक पंचांगमध्ये. सगळ्यांनी करा एवढे स्टेप, सगळ्यांनी करा.
हो.
हा, आणि काय कुठला महिना येतोय?
जानेवारी आहे मॅडम. होय. जानेवारी आहे मॅडम, नोव्हेंबर नाही, माघ महिना येतोय.
जानेवारी नाही, तुम्ही मराठी महिने काढा.
नाही नाही, या जयश्री मॅडम नोव्हेंबर म्हटल्या म्हणून मी त्यांना करेक्ट केलं.
त्यांनी त्यांचं घेतलं असं काय माहिती. एकच घ्या आता आपण
नाही नाही मॅडम, आता तुम्ही सांगितलं तोच घेतलाय मॅडम. मी 4 नोव्हेंबर लिहिले ना त्याच्यात.
नाही, तो नका घेऊ, ते मी वाचते माझ्या डायरीत मी कसं लिहिले. आपण केस स्टडी एकच घेतली सगळ्यांनी, ती काढा ना.
हो हो.
तुम्हाला चिकित्सा ग्रुपवर टाकलं ना, ते जानेवारी म्हणतायत ना मॅडम, तर ते टाका सगळ्यांनी काढा.
हा हा, तोच. हो हो, तोच घेतला.
सगळ्यांनी निलिमा मॅडम काढा, अर्चना मॅडम काढा, तारा मॅडम काढा. आहात का तुम्ही निलिमा मॅडम? हो madam, Archana madam, Nilima madam, Sulakshana madam आहात की नाही?
आहे मॅडम, आहे.
ना मॅडम.
सुलक्षणा मॅडम आहात का?
हो हो, आहे.
काढा सगळ्यांनी काढा.
हा, काढते. ते हे बंद झालं. अरे देवा.
मॅडम कोण कोण नाही हो, फक्त मला वाटतं वर्षा मॅडम नाही आहेत.
हा, वर्षा मॅडम नाही.
मग तुम्ही तिला सांगा मी काही रेकॉर्डिंग नाही करत. त्यांना म्हणा मॅडम म्हणा, कारण हे कशाला रेकॉर्ड एवढं इथपर्यंत.
चालेल.